श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तू या संदेशापर्यंत येऊन तुझे भाग्याचे द्वार उघडले आहेस. जे कोणी माझे प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे, स्वीकार करत आहे, त्याच्यावर माझी कृपा निरंतर राहील. त्याच्या आयुष्यात त्याची संसाधने, त्याचे वित्त, त्याचे आरोग्य आणि त्याच्या आर्थिक बाबतीत चमत्कार घडणारे आशीर्वाद आज तो प्राप्त करून ते उंचावेल. जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागण्यासाठी येता तेव्हा देव तुमच्या विचारांच्या पलीकडे तुम्हाला आशीर्वाद देऊ करतात. जर तुम्ही या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी आला आहात तर देवाचे बोल ऐकताच तुम्हाला कुठून तरी आनंदाची बातमी मिळणार आहे. तुमच्या मनातील त्या खूप काही इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. तुम्ही ज्या क्षणाला हा संदेश उघडाल तेव्हापासून तुम्हाला ती अद्भुत शक्ती जाणवू लागेल जी तुमच्या आजूबाजूला निरंतर असते. ती आहे दैवी ऊर्जा आणि दैवी ऊर्जेने भरलेले तुम्हाला प्राप्त असलेले आशीर्वाद. कधीही नकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण राहू नका. जर तुमच्या मनात खूप काही गोष्टींविषयी नकारात्मक विचार येत असतील तर आत्ताच तुम्ही त्या मनातून ते नकारात्मक काढून टाकण्यासाठी देवाचे स्मरण करावे. देवाचे स्मरण केल्यामुळे तुमच्यातील ती सगळं काही नकारात्मक येणारे विचार थांबू लागतील, ते कुठे दिसेनासे होतील आणि तुम्ही पुढे जाल. पुढे जाऊन तुम्ही एक असा आशीर्वाद प्राप्त कराल जो फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच असेल. त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही. जे आशीर्वाद येत आहेत त्यात तुमच्यासाठी काही भेटवस्तू आहेत. त्या भेटवस्तूंवर कुणीही दावा करू शकणार नाही. त्या फक्त तुम्हालाच प्राप्त होतील. इच्छा करा की तुमच्या दिशेने ते योग्य येत आहे तेव्हा तुम्ही त्यासाठी सज्ज असाल. कारण जेव्हा देवाकडून आशीर्वाद येऊ लागतात तेव्हा तुम्ही त्या क्षणाला सज्ज असणे तितकेच आवश्यक आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आनंद तुझ्या दिशेने येत आहे. तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्या जीवनात काही असे उंच आशीर्वाद जे तुझ्या जीवनाला उंचावणार आहेत ते तुला प्राप्त होतील. देव म्हणतात, आज रात्रीतून तुम्ही जेव्हा देवाकडे प्रार्थना करत असाल तेव्हा तुमच्या आयुष्यातून खूप काही संकट, खूप काही त्रास संपवणारे आशीर्वाद तुम्हाला मिळण्याच्या तयारीत आहे. तुम्ही ते स्वीकारावे, कारण त्यामुळे तुमच्या जीवनात खूप काही शुभ परिवर्तन घडणार आहे. मला माहीत आहे की तुम्ही मागील काळात खूप काही त्रास सहन केले आहेत. काही अशा गोष्टींपासून तुम्ही दूर राहिला आहात. तुमचे नाते दुरावल्या गेले आहेत, पण आता पुन्हा ते तुमच्याकडे अगदी प्रेमाने आणि विश्वासाने परत येणार आहेत. तुमची काळजी मुक्त करणारा तुम्हाला हा संदेश ज्या क्षणाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुम्ही पाहाल की तुमच्या नात्यातील दुरावा संपला आहे. ते तुमच्या जवळ आहेत आणि त्यातून तुम्हाला मिळणारा आनंदही प्राप्त होत आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. अगदी त्या क्षणाला सुद्धा ते कार्य सुरू आहे ज्या क्षणाला तुम्ही निद्रिस्त असता. देव म्हणतात, बाळा, तुम्ही निद्रिस्त अवस्थेत असतानाही तुमच्यासाठी काही चमत्कार घडू लागतात. ते जरी तुम्हाला दिसत नसले तरी त्याचे परिणाम तुमच्या आयुष्यात होतात आणि तुम्ही ते सुखी जीवन जगू शकता. देव म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी चमत्काराचे आशीर्वाद प्राप्त करून देणारे आहेत. तेव्हा या संदेशाला न वगळता न चुकवता संपूर्ण ऐकून घे. तुझ्या मार्गात ती विपुलता, ती समृद्धी तू आकर्षित करत आहेस. तुम्ही केलेले कर्म कुठेही विफल झालेले नाही. तुमची क्षमता वाढवणारे आशीर्वाद देव तुम्हाला आज देत आहे. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहेत. तुम्ही फक्त विश्वासाने ते स्वीकार करावे. कोण तुमच्या विरोधात काय कट कारस्थान करत आहे? तुम्हाला खाली दाखवण्यासाठी खूप काही प्रयत्न केल्या जात आहेत. तुम्ही मागे राहावे यासाठी तुम्हाला ते दुःखदायक कष्टदायक शब्द बोलल्या जात आहेत. पण हारू नका, रुसून बसू नका आणि एकांतात राहू नका.
देव म्हणतात, एकांतात राहिल्यापेक्षा माझ्या जवळ या, मी तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करील. कारण मला तुम्हाला त्या कठीण वेळेतून काढायचे आहे, मला तुम्हाला मदत करायची आहे. म्हणूनच या संदेशाला संपूर्ण ऐका. हा संदेश तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा भरेल. तुमच्या आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण सकारात्मक असल्यामुळे तुमचे विचार देखील सकारात्मक होतील. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी घेतल्या जात आहे, विसरू नको. देवाची मदत तुला त्या ठिकाणीही मिळेल जेव्हा तू स्वतःला एकटा मानतोस. एकटे मानू नकोस, स्वतःला देवाच्या सोबत मान. कारण हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी पूर्ण विश्वास ठेवतो त्याला माझे अनुभव निरंतर येत राहतात, माझी प्रचिती मिळत राहते, माझे आशीर्वाद त्याला त्याच्या जीवनात उंचावण्यासाठी कार्य करताना दिसून येतात. बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येणे हा काही योगायोग नाही, तर मी घडवून आणलेला तो एक विजयाचा तुला देण्यासाठी आलेला संकेत आणि पुरस्कार आहे. बाळा, हा संदेश नसून तुझ्यासाठी एक संकेत आहे. तुम्ही ज्यांना मागील काळात तुमच्या विरोधात पाहिले आहे ते देखील आता पुढील काळात तुम्हाला नतमस्तक होतील, कारण त्यांना त्यांची चूक कळाली आहे. त्यांची चूक कुठे त्यांनी घडवली आहे, तुमच्यापासून ते दुरावले गेले आहेत. त्यांनी तुमच्यासाठी खूप काही त्रासाचे वातावरण निर्माण केले आहे. त्यामुळे आता त्यांना असे त्या त्यांच्या केलेल्या कार्याबद्दल पश्चाताप होत आहे. कारण तुमचे स्वच्छ मन, तुमचे पवित्र मन, तुमचे प्रेमळ मन त्यांना आकर्षित करत आहे आणि आता त्यांना पुन्हा तुमच्याकडे येऊन तुमची माफी मागायची आहे आणि तुमच्याजवळ परत तुमच्यासोबत ते खूप काही चांगले नाते, मित्राचे नाते निर्माण करायचे आहे. जे कोणी तुमच्याजवळून दूर झालेले आहेत आता ते काही काळातच तुमच्यापर्यंत येतील, तुमच्याशी मैत्री करतील, कारण आता ते त्यांच्या चुकीबद्दल क्षमस्व व्यक्त करत आहेत, त्याबद्दल ते पश्चाताप करत आहे. त्यांना हे जाणवले आहे की त्यांनी कुठेतरी चुकीच्या खूप काही गोष्टी केल्या आहेत. जे लोक चांगले आहेत त्यांच्यासोबत निरंतर चांगलेच घडू लागते, दैवी आशीर्वाद प्राप्त होऊ लागतात. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, काळजी करू नका. तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण स्वामी करण्यासाठी आले आहे. स्वामी माऊलीच्या रूपात आज तुम्ही हा संदेश, आशीर्वाद स्वीकार केला आहे. तुमच्या घरी सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्य येवो त्यामुळे तुम्ही जीवन सुखी जगाल. देव तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली तुम्हाला भरभराट देवोत आणि तुमच्या घरी सर्व काही सुखाने आनंदाने चालो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.